मार्च दोन हजार चोवीस अखेर सदनिकांची नोंद करून कराची रक्कम एकवट भरल्यास महापालिकेच्या मिळकत करावर पाच टक्के सूट देण्यात येणार आहे.
सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील बऱ्याच मिळकतदारांनी तसंच विकासकांनी खुल्या जागा अथवा जुनं बांधकाम काढून सदनिका अर्थात अपार्टमेंट आणि रो हाऊसचं बांधकाम केलेलं आहे. तसंच वापर परवाना घेऊन विक्री करून वापरास सुरुवात केलेली आहे. तथापि महानगरपालिकेकडील मिळकत कर विभागाकडे अद्यापपर्यंत नोंदणी केलेली नाही. अशा सर्व मिळकतदार आणि विकासकांना कळवण्यात येतं की मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आपल्या सदनिकांची नोंद करून घ्यावी. मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नोंद करून मिळकत कराची आकारणी करून घेतल्यास ज्या वर्षापासून आकारणी करण्यात आलेली आहे ती सर्व कराची रक्कम एकवट भरल्यास महापालिकेच्या मिळकत करावर पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. जे मिळकतदार मिळकत कर विभागाकडे नोंद करून आकारणी करून घेणार नाहीत त्यांना पुढील आर्थिक वर्षापासून अधिनियमातील तरतुदीनुसार दरमहा दोन टक्के दंडाची आकारणी करण्यात येणार आहे. याची सर्व मिळकतदार आणि विकासकांनी नोंद घ्यावी.